हाय, कसे आहात सगळे विद्यार्थी मित्रांनो? आज आपण एका नवीन पाठाची ओळख करून घेणार आहोत. सर्वांनी वरती हात करा बरं. छान, हात दिसत आहेत माझे? छान छान छान. ओके, आता माझ्याकडे पहा बरं. चला आपण पीपीटीच्या माध्यमाने परिसर अभ्यास 1चा पाहू तरी शरीराच्या आत हा घटक पाहणार आहोत आपण. आता त्याच्यातला उपघटक आहे आंतरिंद्रिय. पहा बरं, श्वास घेतल्यानंतर छाती का फुगते बरं या मुलाची? पाहिलं तुम्ही? पहा बरं, तुम्ही श्वास घेऊन पहा बरं थोडा. छान. आता पुढचं चित्र पहा बरं. ते कोण दिसत आहे तुम्हाला? हो बरोबर, कोण आहे त्या? डॉक्टर्स. आणि एका लहान मुलीचा हात मनगटात घेऊन ती नाडी तपासतायत बरं का. आता तुम्ही मला सांगा बरं, पुढील कामं करण्यासाठी तुम्ही काय काय वापरतात बरं? कोणते कोणते अवयव वापरतात शरीराचे? उदाहरणार्थ पाहणे, चालण्यासाठी कोणतं वापरतात? ऐकणे, लिहिणे. छान. मला तुम्ही सांगा बरं, चालण्यासाठी कशाचा उपयोग करतो आपण? हो बरोबर, पायाचा. आवाज ऐकण्यासाठी कशाचा उपयोग करतो आपण? हा, कानाचा, बरोबर. बोलण्यासाठी जिभेचा, तोंडाचा. वा छान. पहा आता, एखाद्या ठराविक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या शरीराच्या विशिष्ट भागाला अवयव किंवा इंद्रिय म्हणतात. चालण्यासाठी आपण पाय वापरतो, म्हणजे पाय हे आपले चालण्याचा अवयव आहे. ऐकण्यासाठी आपण कान वापरतो, कान आपला ऐकण्याचा अवयव आहे. जे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस असतात त्यांना बाह्य अवयव म्हणतात. उदाहरणार्थ कान, डोळा, पाय, हात हे बाहेरच्या बाजूस आहेत. मग ते आपल्या शरीराचे काय झाले? बाह्य अवयव झाले. ते आपण सहजपणे पाहू शकतो. बाह्यांना बाह्येंद्रिय असं म्हणतात. परंतु आपल्या शरीरात असे काही अवयव आहेत जे आपल्याला डोळ्यांना दिसत नाही बरं का. ते कोणते आहेत? ज्या इंद्रियांच्या मदतीने आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीत जाणीव होते अशा इंद्रियांना आपण ज्ञानेंद्रिय म्हणतो. सांगा बरं, कोणते कोणते ज्ञान होतं आपल्याला? हो बरोबर, पाहण्याचं ज्ञान डोळे या अवयवामुळे होतो. ऐकण्याचं ज्ञान कान या अवयवामुळे होतो.
वास कशामुळे समजतो बरं? बरोबर, नाकामुळे. आणि जिभेमुळे तर आपल्याला तुम्हाला सगळे पदार्थ समजतात आहे की नाही? गोड, तिखट, कडू, आंबट असा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या शरीराची जी त्वचा असते तिचा सुद्धा आपण पिन टोचली, आपल्याला काही चटका लागला तर पटकन हात आपण मागे करतो. ही आपल्या शरीराची 5 ज्ञानेंद्रिय आहेत बरं का. आता त्यांना पंचेंद्रिय सुद्धा असं म्हणतो आपण, परंतु सगळेच अवयव आपल्याला शरीरातले बाहेर नसतात, काही आंतरिंद्रिय आपल्या शरीराच्या आतल्या बाजूस असतात. त्या इंद्रियांची आपण आता ओळख करून घेणार आहोत. पहा, आता मी तुम्हाला एक प्रयोग करून दाखवतो. पहा बरं, इकडे माझ्या हातात ही रिकामी बरणी घेतली आहे आणि त्या बरणीमध्ये मी आता काय वस्तू टाकत आहे. पहा बरं, काय टाकलं मी? हो बरोबर, काय टाकलं मी? बिस्किट. पहा बरं का आता. आणि त्याचं काय केलं मी? झाकण लावलं. आता पहा तुम्ही कृती काय करत आहे बरं मी. आता मी करतो की बरणी जोर जोरात हलवतो मी. काय दिसलं बरं तुम्हाला? हो, बिस्किटाचा चुरा झालेला दिसला, बिस्किटांची जागा बदललेली दिसली. आता हे पहा बरं काय माझ्या हातात. हो, हे काय आहे? अखंड बिस्किट पुडा. आता मी जोर जोरात हलवतोय याला. त्याचा भुगा झाला का? नाही. तुकडा झाला का? नाही. तसंच आपल्या शरीराच्या आंतरिंद्रियांमध्ये जी जागा असते ती खास जागा असते, जी आपण कितीही हालचाल केली, कितीही उड्या मारल्या तरी त्या आंतरिंद्रियांना काही इजा होत नाही. आपण ती पिपडीच्या मदतीने समजून घेऊया. पहा आता ही जी जागा असते ना आंतरिंद्रियांसाठी, वरती जी जागा असते, आता खास जागा जी असते ती वेगवेगळ्या ठिकाणी विभागलेली असते. आता तुम्ही पहा बरं चित्राकडे, डोके व धड यांच्यामध्ये मोकळी पोकळ जागा असते. त्या पोकळीला डोक्यामध्ये शिरोपोकळी असं म्हणतात. छातीच्या मध्ये जी मोकळी जागा असते तिला वक्षपोकळी म्हणतात. पोटामध्ये जी मोकळी जागा असते तिला उदर पोकळी आणि कटी पोकळी असं म्हणतात. आता आपण त्याच्या पुढचे जो आंतरिंद्रिय ते आपण पाहणार आहोत. तर एक चित्र दिसत आहे पहा बरं तुम्हाला. एक काका तोटीने टाकीत पाणी भरत आहे.
परंतु तोटी त्या काकांच्या हातापासून लांब आहे, तरी पाणी त्या टाकीत येतच आहे का नाही? आता हे चित्र पहा बरं तुम्ही. तसंच हे चित्र सुद्धा आपण अन्न हे तोंडावाटे ग्रहण करतो, जिभेवरती पहिले घास ठेवतो आणि घास दाताने चावतो आपण. ते चावल्यानंतर अन्नाचे बारीक बारीक तुकडे होतात आणि ते उदर पोकळीतील तोंडातील घास ग्रास नलिकेद्वारे पोटात जाते आणि ते जठरमध्ये अन्न विसळले जाते. बरोबर. पहा बरं, जठर कुठे आहे? अगदी पोटाच्या मध्यभागी. आता पुढचा आंतरिंद्रिय आहे आपलं हृदय. हृदय हे महत्वाचं आंतरिंद्रिय आहे बरं का आपलं. प्रत्येकाने आपला डावा हात जो आहे आपल्या डाव्या बाजूच्या छातीवर ठेवा बरं. तुम्हाला हृदयाची ठोकी सुद्धा ऐकू येतील. पहा तुम्ही हात ठेवून बरं. हो, ऐकताय का नाही? आपलं हृदय जे असतं फुफ्फुसाच्या दोघं बाजूंच्या मधोमध किंचित डाव्या बाजूला झुकलेलं, आपल्या बंद मुठी एवढं त्याचा आकार हा आपलं हृदय आहे. हृदय काय काम करतं? रक्त सर्व शरीरात पसरवण्याचं काम हे हृदय करत असतं. आणि त्यांच्या हृदयाच्या भिंती सुद्धा फार लवचिक असतात बरं का. हृदयाचं आकुंचन आणि प्रसरण होतं. तुम्ही श्वास घ्या बरं. हा, श्वास घेतल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आपलं हृदय कसं आकुंचन पावलं. आणि तुम्ही श्वास सोडा बरं. बरोबर. आणि मग हृदयाचं आकारमान पूर्ववत होतं. हृदयाचं महत्वाचं कार्य असं आहे की संपूर्ण शरीरामध्ये जे रक्त आपण आहे ते रक्त पोहोचवण्याचं काम हे आपलं हृदय करत असतं. आपण जे अन्न खातो त्या अन्नाचं पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणात पोहोचवण्याचं काम हे रक्तच करत असतं. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांमधून आपलं रक्त खेळत ठेवावं लागतं आणि ते काम हृदय करतं. पहा बरं, ठीक आहे. आता मी तुम्हाला एक छोटासा प्रयोग करून दाखवणार आहे. पहा, मी एक काय केली, एक बाटली घेतली आणि या बाटलीला, छोट्याशा बाटलीला काय केलं, एक छिद्र पाडलं आणि आपली जी प्लास्टिकची बॉलपेनची नळी जी असते ती अर्धी कापली आणि याच्यामध्ये ती टाकली. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, आपण आता त्या बाटलीला थोडंसं दाबूया. तुम्ही निरीक्षण करा बरं का, काय निघालं त्याच्यातून? पाणी. बरोबर. आता तुम्ही असा प्रयोग काय करणार, एक छोटीशी बाटली घ्या आणि त्याला मधोमध असं छिद्र पाडा आणि रिफिल जी असते तिला कापा, अर्धी रिफिल त्याच्यामध्ये बुडेल असं पहा आणि नंतर ते पाणी बाहेर काढून पहा. तुम्हाला जाणवेल त्याच्यामध्ये की काय बदल झाला. आता ते आपण पीपीटीच्या माध्यमातून समजून घेऊया.
पहा, आपण आता ती दोघे बाटली आपण ती धरली होती ती हलक्या हाताने दाबली, त्याच्यातली बाटली परत आपण सैल केली, हातला हात सैल सोडला तर असं 3-4 वेळा लागलं. तुम्हाला काय आढळलं बरं? पाणी बाहेर आढळलं लिहिलं. पहा, आता तुम्हाला असं दिसून आलं की बाटलीवर दाब दिला की रिफिल मधून पाणी जोराने बाहेर पडतं आणि दाब कमी केला की पाणी बाहेर येण्याचं बंद होतं. मग यावरून काय कळतं बरं आपल्याला? तर बंदिस्त जागेतील द्रव पदार्थावरती दाब दिला तर जागा मिळेल ना, तिथून ते द्रव पदार्थ बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. मग जोरात पळताना तुम्हाला ठेस लागली आणि पटकन तुम्हाला जास्त वरखडा बसला तर पटकन रक्त बाहेर यायला सुरुवात होते. त्याचं कारणच मुळात हे आहे. पहा, आता आपण हृदयाचं स्थान आपल्या शरीरामध्ये कुठे आहे ते आपण आता पाहणार आहोत. हृदयाचं स्थान आपल्या दोन्ही फुफ्फुसांच्या मध्ये किंचितसं डाव्या बाजूला झुकलेलं आपलं हृदय असतं आणि हृदयाचे पडदे सुद्धा लवचिक असतात बरं का. हृदयाचं आकुंचन आणि शिथिलीकरण आलटून पालटून न होता सारखं सातत्याने होत असतं. हृदय आकुंचन पावलं की हृदयातील रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ढकललं जातं. पुढच्या वेळेस आकुंचनाच्या वेळेस ते पुढे पुढे ढकललं जातं. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका बनतात बरं का. आपला तळहात छातीवर मध्यभागी ठेवा बरं, पण किंचित डावीकडे ठेवला तर तुम्हाला हृदयाचे ठोके जाणवतात. मनगटेपाशी डॉक्टर लोक पहा काही हात हातात घेतात आणि मनगटवरती बोट ठेवतात, तर आपल्या त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी असते ना, तिथे बोट टेकवली की तुम्हाला ते ठोका आपल्याला जाणवायला दिसतात. त्या हृदयात त्या ठोक्यांनाच आपलं नाडीचे ठोके असं म्हणतो आपण बरं का. डॉक्टर लोक तुम्हाला माहित असेल, ज्यावेळेस मुद्दाम हात हातात घेतात आणि त्यांचा अंगठा आपल्या त्वचेच्या खाली असलेल्या रक्तवाहिनीवर लावतात आणि सांगतात ठीक आहे रक्त प्रेशर वगैरे बरोबर आहे, तर त्याला हृदयात नाडीचा ठोका असं म्हणतात. आणि एक गोष्ट अशी आहे की आपण ज्यावेळेस झोपतो ना त्यावेळेस आपल्या हृदयाचे ठोके अगदी मंद गतीने पडतात बरं का. पण त्याच वेळेस तुम्ही बाहेरून पळत आलात, खेळून आलात, दमून आलात तर तुमच्या हृदयाचे ठोके जलद गतीने पडतात. धडधड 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 तुम्ही हात ठेवून पहा, खेळल्यानंतर तुम्ही छातीवर हात ठेवून पहा, तुम्हाला लगेच जाणवेल ते. आता पाहूया आपण पुढचं आंतरिंद्रिय. हे आहे फुफ्फुसे. पहा, आपण श्वसन करतो ना, कशावर श्वसन करतो आपण? नाकावाटे, बरोबर.
ते ज्या नाकावाटे आपण श्वास आतमध्ये घेतो त्या इंद्रियाला आपण फुफ्फुस असं म्हणतो. आपल्या किती फुफ्फुस आहेत? दोन. त्यांना वक्षपोकळीत असतात. छातीच्या पोकळीत जे असते त्याला वक्षपोकळी म्हणतात. त्या वक्षपोकळीमध्ये जे फुफ्फुसे असतात त्यातील एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला. तर दोन फुफ्फुसांच्या मध्ये किंचितच डाव्या बाजूला जे लाल रंगाचं दिसत आहे ना तुम्हाला, ते काय आपलं हृदय आहे बरं का. तिथे डाव्या फुफ्फुसांमध्ये खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस हे डाव्या फुफ्फुसाच्या मानाने थोडेसे किंचित असं मोठं असतं बरं का. श्वासाबरोबर आत घेतलेली हवा फुफ्फुसातील पोहोचण्यासाठी एक नळीसारखे आंतरिंद्रिय असतं, त्याला श्वास नलिका असं म्हणतात. श्वास नलिकेच्या पुढे दोन फाटे फुटतात, त्या फाटांना श्वसनी असे म्हणतात. श्वास घेतल्याने फुफ्फुसे थोडीशी प्रसरण पावतात, त्यामुळे श्वास घेतल्यानंतर आपली छाती फुगते बरं का. हृदय आणि फुफ्फुसे यांची दोघांची कामं एक दुसऱ्यावर अवलंबून असतात. ही दोघी इंद्रिये महत्वाची आहेत. ती वक्षपोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात असतात म्हणून ती सुरक्षित असतात. जर ती बाहेर बाजूला असती तर त्यांची सुरक्षितता करणे आपल्या हातात राहिलं नसतं. आता पुढचा आंतरिंद्रिय आहे मेंदू. प्रत्येकाला मेंदू आहे की नाही? हो, बरोबर. डोक्याला हात लावला प्रत्येकाने आणि डोक्याच्या शिरोपोकळीमध्ये जी मोकळी जागा असते तो मेंदू असतो. तिथे आपल्या सर्व हालचालींवरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे कोण करत असतं? मेंदू. आता एखाद्या विद्यार्थ्याला राग आला, एखाद्याला हसू आलं, एखाद्याला दुःख वाटलं, एखाद्याला रडू आलं, तर हे सर्व भावनांची जाणीव आपल्याला एकमेव कोण करून देतो? बरोबर, मेंदू. मेंदूची देवाणघेवाण करण्याची संप्रेषक जी माहिती असते, आपल्या डोळ्यांना जे दिसतं ते आपल्या डोळ्यांना इंद्रियाद्वारे मेंदूत जातं आणि मेंदूला कळतं की कोणती भावना झाली, राग आलेला आहे का हसू आलेला आहे, त्याला दुःख झालेलं आहे, त्याला आनंद झालेला आहे. ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमध्ये समजतो बरं का. आपण जे वाचतो डोळ्याने त्याच्या अर्थ सुद्धा आपल्याला मेंदूच कळवतो की याचा उच्चार अ आहे, ब वाचतोय, क वाचतोय, हा लाल रंग आहे, हा निळा रंग आहे, हा पिवळा रंग आहे, समोर नदी वाहते आहे, हे सुद्धा डोळ्यांना कळलं ते मेंदूला संदेश पाठवले जातात आणि मेंदू त्या संदेशाची माहिती एकत्र करून आपल्याला संकेत देतो.
आणि जर का मित्रांनो मेंदूला इजा झाली तर आपल्याला कायमचा अपंगत्व येऊ शकतो किंवा एखाद्या वेळेस मृत्यू सुद्धा होऊ शकतो. त्यासाठी मेंदूला परिपूर्ण करण्यासाठी संरक्षणाची गरज असते आणि ते निसर्गाने, देवाने आपल्याला कवटीच्या साहाय्याने संरक्षण त्या मेंदूला दिलेलं आहे. आणि मग निसर्गाने मेंदूच्या वरती कवटीचं कवच घातलेलं आहे. पहा तुम्ही, शिरोपोकळीतील मेंदूची जागा आपल्या मस्तकच्या तिथे कडक भाग असतो, डोक्याच्या खाली केसांच्या खाली कडक भाग लागतो, त्या कडक भागाला आपण काय म्हणतो? कवटी. आणि तुम्हाला सांगायची गंमत अशी की आपण कविता वगैरे पाठ करतो का नाही, स्पेलिंग पाठ करतो, पाढे पाठ करतो, ती सगळी नोंद कोण करतं? मेंदू करत असतो. आणि ती लक्षात राहण्याची गोष्ट सुद्धा आपल्या मेंदू आपल्याला सांगतो आणि त्या लक्षात राहण्याच्या गोष्टीला आपण स्मरणशक्ती म्हणतो. मग आपण वर्ग विद्यार्थ्यांना सांगतो वर्गात की सर याची 15 पर्यंत पाढे पाठ आहेत, 20 पर्यंत पाढे पाठ आहेत, तर त्याची स्मरणशक्ती जास्त असते. आता लक्षात घ्या, मानवी शरीराची रचना खूप गुंतागुंतीची असते बरं का. तुम्हाला आपल्या शरीराची कामं व्यवस्थित चालले पाहिजे. शरीरात कितीतरी आंतरिंद्रिय असतात, त्यांची रचना आणि कामे यांची माहिती खूप मनोरंजक आहे. मोठेपणी ती जरूर तुम्ही मिळवा. कळाला धडा तुम्हाला? धन्यवाद मित्रांनो. आज आपण पाहू तरी शरीराच्या आत या महत्वाच्या पाठाचं आपण अवलोकन केलं. त्यात शरीरातील असलेला मेंदू, फुफ्फुस, श्वसन नलिका यांची आपण माहिती घेतली. तुम्ही सर्वांनी सुद्धा आपल्या आंतरिंद्रियाची जेवढी काळजी घ्यायला हवी तेवढी घेणार की नाही? हो, ठीक आहे. आपण आता पुढच्या पाठात त्याची सविस्तर माहिती घेऊया. धन्यवाद.